नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 5 ऑगस्ट 2024, बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 2992 क्विंटलची, कमीत कमी दर 1700 रुपये क्विंटल, सरसंद्र 2600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. त्यानंतर जुन्नर नारायणगाव आवक 24 क्विंटल, कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सरसंद्र 2000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे खडकी या ठिकाणी आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सरसंद्र 2100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 9093 क्विंटलची, कमीत कमी दर 1400 रुपये क्विंटल, सरसंद्र 2200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवक 63 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.